रायगड जिल्हा हा नेहमीच आपत्ती प्रवण राहिलेला आहे. आपल्याला माहीत आहे की रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्याच अशा मोठ्या काही आपत्ती झालेल्या आहेत. आपण पाहिलं की मागच्या का एक वर्षभरापूर्वी इर्शाळगडावरती मोठी आपत्ती झालेली होती. त्यानंतर सावित्री नदीमध्ये बस बुडालेली होती. अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या रायगड जिल्ह्यामध्ये एक पूर्वी घडलेला इतिहास आहे. या पार्श्वभूमीवरती आमचे जे पोलीस दल आहे ते सुद्धा तयार असलं पाहिजे आणि मग याच हेतूनं आपण यशवंती हायकर्सच्या मदतीनं या ठिकाणी झेनिथ वॉटरफॉल आहे, या ठिकाणी रॅपलिंगचे एक प्रशिक्षण ठेवलेलं आहे. आणि मला आनंद होत आहे की रायगड जिल्हा पोलीस दलातल्या आमच्या महिला भगिनी जवळजवळ त्रेचाळीस महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि या निश्चितच एक रॅपलिंग केल्यानंतर किंवा हे रॉक क्लाइम्बिंग केल्यानंतर त्यांच्यामध्ये जो उत्साह वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे, त्याच्यातून निश्चितच त्यांना कामामध्ये त्यांच्या आणखी चांगलं काम करण्यामध्ये त्यांना हुरहुर येणार आहे. तर हा एक मी या निमित्तानं म्हणजे एक यशवंती हायकरची जी पूर्ण टीम आहे त्यांना खूप खूप धन्यवाद देईन की त्यांनी त्यांनी प्रोफेशनली इतक्या चांगल्या पद्धतीनं हा कॅम्प आयोजित केला. आणि खरं तर काल महिला दिन झाला, आठ मार्च महिला दिन, आणि त्यानिमित्तानं रायगड पोलीसच्या आमच्या ह्या ज्या रणरागिणी आहेत तर त्याही तितक्याच ताकदीनं, म्हणजे एक आपण बघतो की किती मोठा हा जे रॉक आहे आणि त्याला ते चॅलेंज करून ते म्हणजे कशा पद्धतीनं ते वरून जवळजवळ हा एकशे वीस फुटाचा जो खडक आहे तो खालीपर्यंत येतात, याच्यातून हा उत्साहवर्धक आणि आत्मविश्वासवर्धक आहे असं मला वाटतं.